Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तारांच्या कुंपणात अडकलेल्या बिबट्याला वनविभागाने दिले जीवदान. यवतमाळ वनपरिक्षेत्रातील जांब वर्तुळातील बोरगाव नियत क्षेत्रात नर जातीचा बिबट्या तारांच्या कुंपणात अडकलेला आढळून आला. शेतकऱ्यांनी ही माहिती दिल्यानंतर वनविभागाचे बचाव पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तपासात बिबट्याच्या पायाभोवती आणि पोटावर तार घट्ट गुंडाळलेली होती. तारेतून सुटण्याचा प्रयत्न करताना त्याच्या पोटाला जखमही झाली होती. परिस्थिती गंभीर असतानाही वनविभागाच्या पथकाने अत्यंत दक्षता आणि कौशल्य दाखवत कोणतीही अतिरिक्त इजा होऊ न देता तसेच डार्टचा वापर न करता बिबट्याची सुरक्षित सुटका केली. बिबट्याला प्राथमिक उपचार देण्यात आले असून पुढील वैद्यकीय उपचारांसाठी त्याला वर्धा येथील रेस्क्यू सेंटरमध्ये हलवण्यात येणार आहे. प्रकृती सुधारल्यानंतर बिबट्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येईल, अशी माहिती वनविभागाकडून देण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, यवतमाळ.